नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. नाशिक विभागीय आदर्श कलाध्यापक दोन हजार एकोणीस पुरस्कारांचा वितरण सोहळा झाला साजरा. गोकुळ सोसायटी देवपूर येथील जितेंद्र कुलकर्णी यांच्या घरी बसलेत लक्ष्मी, नैवेद्य दाखवून केली पूजापाठ. गोकुळ सोसायटी ओसवाल नगर जवळील देवपूर या ठिकाणी जितेंद्र कुलकर्णी यांच्या घरी लक्ष्मीचे आगमन होऊन तीन दिवस लक्ष्मीचा सहवास राहतो. लक्ष्मीचा उत्सव हा आमच्याकडे जवळजवळ पंचेचाळीस वर्षापासून सुरू आहे. पहिल्या दिवशी चहा उखाण होत, दुसऱ्या दिवशी पू पूजनाचा कार्यक्रम होतो. सोळा भाज्यांचे नैवेद्य दाखवले जाते. पुरणपोळी नैवेद्य दाखवून भोजनाचा कार्यक्रम असतो. लागण्याचा व हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी मूल नक्षत्र दिवशी विसर्जन केले जाते. तसे बघता लक्ष्मीचं विसर्जन करीत नाही. दोन प्रकारचे लक्ष्मी असतात, एक लक्ष्मी आणि एक अलक्ष्मी. अलक्ष्मीचे मूल नक्षत्राला फक्त विसर्जन होते. लक्ष्मी उत्सव हा संपूर्ण भारतात साजरा केला जातो. यावेळी जितेंद्र कुलकर्णी, सविता कुलकर्णी, वर्षा कुलकर्णी, मोहन शुक्ल, कल्पना शुक्ल, अर्पणा शुक्ल, गौतमी कुलकर्णी, राज कुलकर्णी, चंद्रकांत कदम, भूषण पाटील व कॉलनी परिसरात सर्व नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
चंद्र कुलकर्णी, गोकुळ सोसायटी, ओसवालनगर आम्ही राहतो. हे आमच्याकडे हा उत्सव ज्येष्ठ गौरी उत्सव हा जवळजवळ पंचेचाळीस वर्षांनी चालू आहे. हा उत्सव हा तीन दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी ज्येष्ठ गौरींचे आव्हान होतं. दुसऱ्या दिवशी यांच्या पूजनाचा कार्यक्रम असतो. पूजना कार्यक्रम यांना सोळा प्रकारच्या भाज्याचे नैवेद्य असतो. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. संध्याकाळी हळदी कुंकवाचा लेडी लेडीज कार्यक्रम असतो. त्यानंतर जागरण ते होतं आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर या गौरींचं विसर्जन होतं. तसं बघता लक्ष्मीचं विसर्जन होत नाही, पण या दोन प्रकार लक्ष्मी असतात, एक लक्ष्मी, एक दुसरी अलक्ष्मी. अलक्ष्मीचे विसर्जन फक्त मूळ नक्षत्र असल्यामुळे मूळ नक्षत्र ज्या दिवशी असतं तेव्हाच यांची कार्यक्रम असतो आणि मूळ नक्षत्र यांचं विसर्जन होतं. हा उत्सव सगळे प्रकारे स महाराष्ट्रात साजरा करतात. हा तीन दिवसाचा उत्सव आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.